श्रीराम गाईज, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आलो दत्त जयंतीला पाया पडायला. गाईज, सर्वजण मंदिरात आहेत. गाडी बी खूप माखलेली आहे. पहिले गाडीचं या खोलू दे. डिक्की. नको गाईज, पहिले या गाडी पुसू दे. बरेच दिवस गाडीला हात बी लावला गाईज. आता ही गाडी अशीच उभी आहे, हप्ता झाला. त्या गाडी जरा पुसतो. मित्र सगळे मंदिराजवळ थांबलेले आहेत. गाडी रास मागले. उद्या गाईज जातो आणि पहिले गाडी धुतो. तर पुरे साफसफाई करू दे गाडीची मस्त की. काय वाटतं गाईस, पाणी खूप मारायला लागेल. जाऊ दे, ठेवतो. काही राज काट्याचा फोन आला होता, लवकर ये बोलतो. थोडा थांबलेत मंदिराजवळ. तर काही जातो मंदिराजवळ ना, राज काटे थांबले, त्याला घेतो, मग निघतो. सीएनजी बी टाकायची आहे गाईज. सीएनजी बी नाही, गाडी पूर्ण पेट्रोल आहे. सीएनजी टाकू तर पेट्रोल बी चालू गाईज, तरच मजा आहे ना. ए पोर बघायला तर नव्हते आलं कुठे?
नको या ब्लॉग मध्ये.
अरे मी ना पोर पोर बघायला येतं का तू?
कोण मी?
हा, अरे वाय.
नाही रे, मामाच्या घरी गेलतो मी.
हा गे.
मामाच्या घरी जायला लागतं भाई काय.
चला, वाकलंकर थांबला तो सुरू तिकडे.
कुठे वाकलंगरात?
ती तिकडे त्यांना आणायला जायचं वापस.
तुमच्या आईला यांचे मोठ्या दिशा ना मेरे.
यो.
तू काय तर?
चला, वाकलं ना जायचं रोयाला जेवण.
वास्तू घ्यायचा ते.
वासरू घ्यायचं आहे.
त्याने पैसे झाला.
हा, करू ना. रोयाला फोन करून बघ काय करा, कुठं तयारी करा सांग त्याला. हा, घरी वाकलन करी बा, ये बा, ये बा, ये वाकलन करी बघ, ये वाकलन करी इकडे. तुमच्याच गावाने येत होतो ना आता?
ए, एक गाडी कुठे?
हे बघ, तुमच्याच गावाने येत होतो. अरे बाबा, तुमच्याच गावाने येत होतो.
ए पाटी गाडी जा, सुरत गाडी ने.
अरे आम्ही सुरदा सुरदा गाडी पाठी बघ. तुमच्याच गावाने येत होतो ना आता.
अरे मी बोललोय रे ना, आपण इकडे येतात रोड पालीला कुठे जायचा रस्ता इकडून
इकडून ना.
किती
ए, फोन काढ ना असलीच त्याचा त्याचा फोन काढ.
पोर बघायला कोणाला जायचं होतं?
मला.
करू पोर साखर.
ए मात्र थंडा तरी पाहतील का आज?
आईशी रास शिवाय.
ए नाही रे, दुकानच्या पहिले.
ना, गाडी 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 पहिले रोया दुकानावर.
आज चांगलं रोयाच्या पाण्याची बाटली आहे दुकानची, रोया.
ना, रे, गाडी दुकानात आहे, चार्जिंग लाव, काही लाव, गाडी पहिले दुकानावर.
रोया, एक ते पाण्याची बाटली तरी हे म्हणा.
दुकान आई बसले.
मग असू दे ना
10 वाले पाण्याची बाटली आणजा, एक ते 20 वाटली थंड आणजा, रोया. रास्ता मग मी दुकानची आटलं काय काही पण होतं नाणी सगळं सांगेन मी.
तो आमचा प्रश्न नाही.
स्प्रे केलं ते अंगावर.
हो, स्प्रे मार काचेचा, काचेचा तो काचो मारायचा, मार अंगाला मार.
माझी गाडी होती.
आता मोठी गाडी तुझी रंग हे राड्याच्या मार नको काम करत मिरची.
या,
तर रोया.
तिथे कपसा लागला खायला.
ए रोये, रोहिणी अक्का कंटिन्यू घेतलेला भरून शाही तड्डा जेवढे.
रोया पण तुम्ही ताना पाण्या.
गाडी बघ, गाडी बघ नीट.
म्हणजे जिरा सोडा मस्त लागतो.
राजा, रोयाला जिरा सोडावं लागतं.
ए, रोया रे बाहेर. ये नानी आहे बघ.
यो लाजायला लागला. हे लाजू नको रे वेड्या, लाजू नको. गाडी आली, गाडी आली. थांब एक सेकंड ना, टेम्पो येईल, टेम्पो येईल. यो भरले हो, दुलीन भरले हो राजा.
राजा राजा पप्पी दे.
राजा.
अरे स्टिंग काय घेतला आता?
स्टिंग घेतली.
मला बियाची ना. प्याल म्हणजे
ए ना, मी सोरले, थंडा सोरले मी.
हा, मग तुझा तू दुकान आहे, तुझी दुकान आहे, जा हो, पैसे तुझे.
त्याला रोयाला पियाची होती.
हो, जा, पैसे तुझे.
<laughs> काय सांगू काय? ए त्यांना फोन कर बघ, कुठं थांबत आपल्याला.
सीसीटीव्ही कॅमेरा चेक कर.
सीसीटीव्ही सीसीटीव्ही कॅमेरा ना आमच्या इथं मूर्ती थांब, ती चिपकवायची.
जय बोले.
जय बोले.
लावायची ना भाई.
ती लावायची आठवणच नाही राहिली. चिकन टेप ना, डबल चिकन टेप ना.
हे बाजूला डबल टेप या नाही हे या की.
थांब ना.
थांब, थांब, थांब.
हो थांब ना.
थांब ना, आले डुलिया.
हो थांब ना, एक सेकंद ना.
एक साईड.
तो पर इथे बा, इथे बा, अशी मूर्ती लावायची इथे लावायची, अशी अशी मूर्ती लावायची.
यो बसवत आले तिथे.
यो कारू दे.
नको करू तो.
नाही, यो, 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 यो.
60 रुपये तो डीमार्टला तो फ्री बी भेटली की चोरून बिरून आणले.
नाही, यो सर्व्हिसिंग करायला गेलो ना तवा हे राजा कर रे. राजा कसं कर, यो कर ना, तोर ना तो यो.
राजे निकाल धरली.
अरे यो यो करा, यो कर ठेवते इथं तोर. हो स्टिंग पीज बाबा, स्टिंग जे आला त्यांना स्टिंग मध्ये जीव चालले स्टिंग मध्ये.
स्टिंग ना रे बाबा, तुला ना समजे.
पण हे कुठं असतं रे?
हा तो इथं थांब तुला थांब.
हे इथं आहे.
हा तिथचा होता तो, मागचंच आहे सरलं.
डमरू रे हो.
हे त्यांना फोन करून बघ कुठं ते.
नको, नंतर चिपको सावकाश याला.
नंतर तो डबल चिकन टेप बघ, डबल चिकन टेप नाही चिपकायला लागल. नको थांब. सुरत सुरतदान दिली ती मी चिपका दे विसरलो.
रोजे दोन तीन गोट मारले.
केदारनाथ शिल्लक आहे.
केदारनाथ सुरतदान दिली ती म्हणा. सुरदाल दोन तीन होते सुरदाल.
ए ये.
केला राजा, केला केला म्हटलं वलबील आला का तुला वाटकाय?
म्हटलं असतं ना.
ए रोया, एकच गोटे रोया, गोट किती मोठे तो, जास्ती गोट मोठे येतले तर व्हिडिओ.
रोया रोया.
जास्ती गोट मोठे टाक. आयचं
ए ना ना, ए राजा.
ए आज पोपला रे त्याला तुला रे.
तो व्हिडिओ मध्ये ना मी पित नाही. त्यांनी व्हिडिओ मध्ये आहे ना ठीक, त्यांनी कमी घोट मारला का हे काल अक्का त्यांनी म्हणजे कपसे तर कंटेनर का फोला माहिती आहे काल त्यांनी.
अक्का डोका आला.
काल
ए, यांना दिला बी नाही सगळे एक एक पीस, त्यांनी लास्टला दोन पीस घालतो ये.
का?
असा भात भात ढाकण देऊन ठेवलेला मी.
याने
कुशाने कापसा, कुशाने कापसा.
यो हुशार ना माहित ना बापशी कापसा इंग्लंड गाडी झाली.
नवाबशे अंडे आलाय भात. यांना एक एक दिला मी, लास्टला भात थोडा ठेवला, ग्रेव्ही झाली लास्टला के.
अरे
आम्ही कसं, आम्ही कामावाली माणसं ना भाई.
कामवाले माझा.
ए, एक पीस पण दिला तर मला माहिती दोन येते. एक याला ढाकण दिलं बघा भात. यो कमी तो खाला.
ए पण ए
कोणी?
ए ए पण काल ना रोयाचा तोबार बघायला होता, अक्का धुलीम भरलेला मायणी.
कनावली.
हे पडलो तर लय जोर ना मायने येऊ ना मी.
हे डाकान दे रोया, रोय डाकान दे रोया,
ती गाडी घेऊन चालली ना, टीका घेऊन चालली फेकला बाहेर नका.
हे पण रोयाचा तोबार बघायला.
रोय डाकान दे.
माझा व्हिडिओ प्रेम्या व्हिडिओ चालू, व्हिडिओ जे फक्त आम्ही असं पाया पडू. यो बट, यो बटन नको दाबू, यो बटन दाबला ना बंद आहे. चालू आहे ना? हा, बरोबर.
याला
कुठे कुठे जायचं टोचला का टोचला? जाऊ दे, बरोबर दे.
तुला पाप आहे, पाप आहे.
ए, यो बटन नको दाबा, काही बी कर, यो बटन तिथे हात नको देऊ, बंद होतो.
हे राव सर.
हे जे बिना घाल.
धर ए, धर.
हा.
राजा सुपात्र.
पाय पडून झाले रा रोया तुझी बाई तो रात बस ना यार, काय आहे?
माझ्या एकदा चापटिंग खाली.
ए राजा, काय आहे? ए रोया, तू माग. ए रोया, तू मागे जा, तसं तर बसणार ना.
बटन तरी कुठे?
वा, आता हे बघ रे.
नाही, चल मागे.
इथे बस.
रोया, लास्टला लागलाच ना पाठी बसायला. ए खेळ बनवल तुमचा आता.
नाही पण लाव ना, देवलाच लाव ना. इकडे बघ ना.
ए खेळ बंद करू का?
4-5 वाजेपर्यंत लाव ना.
का खेळ बंद?
जाणार आहे पण लाव ना.
का खेळता येतो मी?
गाईत बघा, याला सांगा लावायला देवलाशी कुठे आला?
बॉल बॉल बॅटेल का?
देवलाची आवाजला.
बॉल बॅटेल का? जाऊ तो गाडला. तर काही झालं आता मंदिराजवळ गाडी लावतो. यांना खेळायच आहे पोरांना. खेळा खेळा आता खेळा. ठेवतो मंदिराजवळ गाडी. अशीच गाडी रिवर्सला जायला लागला, आता काय करणार, ते खेळायच आहे ना, त्यांचा मूड ऑफ होईल, बरोबर ना वाटणार. स्वीट बरोबर, चला खायला जाऊ. काही खायचा काय येतं? ए काय पाहिजे? शेवपुरी काय तुला? काहीच नका. हा ब्लॉग किती येते? ए इकडे इकडे. ए याके ए केसन केले, एके केसन केले या. हा फेशियल केल्या क क इकडे बाय, इकडे बाय. बर्गर खायचा ना, बर्गर खायचा.
इनको तो चुतिया बनाया, 3000 का लाया है.
किती ना त्याची बॅग?
तुमचं काम मग पहिला माणूस त्यालाच बोलतो. 3000 डिझाईन पण फायबर पण मग तरी पाठवला वहिनी तो बॅग उभा बिभा झाला.
उभा त्यांनी बॅग बी मरून मिरून दाखवली, टेन्शनला ठेवलं त्यांनी. हे सुरता कसं फिरत तो फिरत लागली का काय याचा? हा गोलच भेटेल, चपटी नाही ना तुला?
चपटी बनवीत होता.
चपटी होता, मग आपण गोलमध्ये जाऊ. Thank you. आता बनवील तेव्हा देईल तो.
तू सेम सांगशील त्या बाई सुजित शेट्टी तर मी तिथे ना. आज उपास आहे ना सगळीच ते बाई ना, आज उपास आहे, आज नका काय आता. टाकू दे गाईस, खातो आता. लागले खायला बिल चल गाडी बसवल ना, गाडी चल. तर गाईस जातो आता गाडीत खातो. सुजितनी रस्त्यात सुरुवात केली. पहिले गाडीत जातो खातो. पहिले बनवलं ठेवू दे गाईस. गाडीची चावीचा पहिले लॉक खोला ना गाडी. ए सुजित कुठं आले तो गाईस? तो तिकडे झाला. तर मी एकटाच गाडीत आता, एकटाच गाडीत बसतो आणि खातो. चला गाईस, तर मी खातो मस्तपैकी, पण नंतर भेटतो. तो द्याला सुईत तिकडे. चला चला उद्या चला गाईच.